या किल्ल्यावर महाराज जवळपास महिनाभर राहिलेले, तर त्याच्यामुळे आपल्याला खूप एक्साइटमेंट आहे हा किल्ला बघायची.
स्वप्नामध्ये आलं, त्याच्यामुळं मग ते दाखवल्यावर मग मी इकडं बघाय करता आलो.
बाबा पहिले इथे राहत होते, बरोबर ना बाबा?
हा, या त्या कुठे राहतो.
पूर्ण याला तटबंदी होती का चारी साईडून?
हा, मग ती काय तटबंदी आता ते.
आणि विहिरीत उतरायला इथून पायऱ्या देखील केलेल्या आहेत. तर तुम्ही जर कधी पट्टा किल्ल्याला आला तर ह्या साईडला नक्की या. तर मित्रांनो, आता आपल्या जे पट्टा किल्ल्याच्या खाली ज्या ज्या गोष्टी होत्या त्या बघून झाल्यात आणि आता आपण पट्टा किल्ल्यावर जाणार आहेत. तर आता कमानीच्या इथेच पोचलो आहे, तर बघूयात आता इथे एंट्री घेतात वाटते, एंट्री देऊ आणि मग जाऊयात, बघूयात किल्ला कसा आहे तो. किती वाजता बंद होतो बोलता?
6 वाजता.
अच्छा, आणि चालू कितीला होतो?
चालू सकाळची 8 वाजता.
8 वाजता ना, ठीक आहे चालेल. तर मित्रांनो, इथे चौकीच्याच इथे आपल्याला वरती किल्ल्याचा इतिहास लिहिलेला आहे आणि खाली मोठ्या व्यक्तींसाठी 30 रुपये आणि लहान मुलांसाठी 15 रुपये फी आहे. कळसुबाई रांगेत येणारा patta killa हा चढाईच्या दृष्टीने अत्यंत सोपा जरी असला तरी याचे ऐतिहासिक महत्त्व खूप आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांनी जेव्हा जालनावर स्वारी केलेली तेव्हा परतीचा प्रवास करत असताना महाराजांनी याच किल्ल्यावर विश्रांती केली, त्यामुळे या किल्ल्याला vishramgad असे देखील म्हणतात. चौकीपासून थोडंच पुढे आल्यावर आपल्याला एक तोफ आणि हत्ती पाहायला भेटतो. मित्रांनो बघू शकता पूर्ण किल्ल्याचा इतिहास तिथे खाली पण होता आणि इथे पण लावलेला आहे. तर किल्ल्यावर कुठल्या कुठल्या वास्तू आहेत त्या पण पूर्ण इथे दाखवलेल्या आहेत. तर बघू शकता खूप साऱ्या वास्तू आहेत किल्ल्यावर बघायला. आणि हा किल्ल्याचा नकाशा आणि इथे काय काय बघायला हे पण दिलेलं आहे.
छोटा मला भेटला. तुझं नाव काय बाळा?
शिवाय.
शिवाय. कुठून आला?
हा, मी नाशिक.
नाशिकवरून आलाय. हाय काय?
मग तुला कसा वाटला किल्ला?
चांगला.
सगळं बघितलं का तू?
हो.
याआधी कुठे कुठे गेलेला का तू?
हा.
कुठल्या किल्ल्यावर गेलेला?
तोरणाला जायले, रायगड, शिवनेरी आणि एवढेच.
हां, अच्छा. मग तुला आवडतात का किल्ले बघायला? अच्छा, मग यापुढे पण बघशील. तर मित्रांनो बघितलं, किती वयाचं आहे दादा तू? किती वय आहे तुझं? 10.
10 वर्षाचा मुलगा.
बघितलं मित्रांनो, आत्ताशी तो 10 वर्षाचा आहे आणि त्यांनी खूप ट्रेक केलेत. आणि हा माझ्यासोबत आहे ना, त्यांनी आत्तापर्यंत किती केलेत रे?
4.
<laughs> 4. बघितलं, हा फरक आहे.
कामामध्ये व्यस्त.
आलो पाहिजे आपण गड किल्ल्यांवर, गड किल्ले बघितले पाहिजे, त्याबद्दलचा इतिहास पण जाणून घेतला पाहिजे. तर मित्रांनो, तुझं नाव काय?
संभव.
तुझं?
वैष्णवी.
तुझं?
तन्वी. तनिष्का.
मग तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला किल्ला?
एकदम
आवडलं तुम्हाला? सगळं बघितलं तुम्ही? मग पुन्हा याल? आता कुठल्या किल्ल्यावर नेक्स्ट जाणार? काय आयडिया?
रायगड. रायगड.
रायगडला जायचंय. हे कोण आहेत तुमचे?
काका.
काका नेणार का तुम्ही यांना?
नक्कीच, मी स्वतः पुरातत्व विभागात कामाला आहे, त्यांना नक्कीच घेऊन जाणार.
अच्छा अच्छा, चांगलं आहे. म्हणजे आता म्हणजे एकदम कमी वय आहे त्यांचं, तरी पण हाता बोला 5-6 किल्ले गेलेत त्यांनी आतापर्यंत, त्यांनी नावं पण सांगितली.
केलेत केलेत.
चांगलं आहे. हा माझा मित्र आहे, त्यांनी तर ते 4च केले जातात, <laughs> त्याच्यामुळे बोललो बघा किती बारीक बारीक पोरं म्हणजे एवढे किल्ले बघतात आत्ताच्या वयात. तर
काकांचा नंबर घे, काकांना घेऊन जा जा किल्ल्यांवर.
<laughs> तर चांगले.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हर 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 हर. मित्रांनो, इथं आपल्याला गडाचा एक प्रवेशद्वार लागलेला आहे, तर आता जाऊयात आतमध्ये.
पट्टा किल्ल्याचे बांधकाम बहामनी सल्तनतच्या काळात झाले. त्यानंतर याचा ताबा तेथील स्थानिक रहिवासी आदिवासी कोळी महादेव जमातीकडे गेला. त्यानंतर याचा ताबा अहमदनगरच्या निजामशाहीकडे गेला. परंतु 1627मध्ये मुघलांनी हा किल्ला त्यांच्याकडून जिंकून घेतला आणि त्यानंतर 1671मध्ये मोरोपंत त्रिंबक पिंगळे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांकरता हा किल्ला जिंकून स्वराज्यात सामील केला.
तर थोडं पुढे चढून आलो ना की आपल्याला ही एक गुफा लागते. तर बघू शकता तुम्ही, इथे बसायला देखील आहे, अशी गुफा आहे ती. आणि त्याच्याच बाजूला इकडे पण काही गुफा आहेत, कोरीव लेण्याकडे. हे बघा, इथे देवींची वगैरे मूर्ती ठेवलेली आहे आणि ही ती गुफा आहे. आता टाळ्या लावल्या इथे, बघू शकता बंद आहे, त्याच्यामुळे काय आतमध्ये जाता नाही येणार आपल्याला, पण खूप प्रशस्त अशी गुफा आहे. चला, आता दिसतोय असा असा मार्ग आपल्याला वरती पूर्ण त्या छत्रीपर्यंत जायला, तर जाऊयात आपण. तर मित्रांनो, थोडंच पुढे आलं पुन्हा एकदा आपल्याला एक गुफा पाहायला भेटते, तिचं नाव आहे लक्ष्मण स्वामी महाराज गुफा. ही गुफा देखील बंद आहे. आता गोपुरातून पण दिसतंय का नाही काय माहीत नाही, पण आतमध्ये मावळ्यांचे पुतळे वगैरे आहेत आणि भगवान श्री शंकराची प्रतिमा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं पण आहे आणि ती स्वामींची पण प्रतिमा ठेवली आहे.
पट्टा किल्ल्यावर राहण्यास सक्त मनाई आहे. तसेच या परिसरात बिबट्यांचा वावर देखील जास्त आहे. त्यामुळे आजूबाजूला जर तुम्ही कुठे टेंट लावत असाल तर शक्य तेवढी काळजी नक्की घ्या. तसेच आपल्याला किल्ल्याच्या पायथ्याशी हॉटेल्स देखील भेटतात, तिथे तुमची राहायची आणि खायची उत्तम सोय होऊ शकते.
मित्रांनो, इथून आपण खालून वर येतो आणि वर आल्याला आपल्याला हा त्र्यंबक दरवाजा लागतो आणि एक वाट आपल्याला इथून पूर्ण खाली जाताना पण दिसते. पण आता गवत खाली जास्त माजल्यामुळे पूर्ण वाट दिसत नाही, पण इथून पण चढू आणि उतरू शकतो आपण. तर मित्रांनो, इथे आपल्याला कातळात खोदलेल्या पायऱ्या पण दिसतात, ज्या की टाक्यांपर्यंत जात आहेत. त्या बघा, या आहेत टाक्या, खूप मोठ्या टाक्या आहेत. आतमध्ये देखील आहेत, एक बाहेर वेगळी आहे आणि आतमध्ये वेगळी आहे.
टोपी पण काढून ठेव, टोपी पण काढून ठेव.
आणि फायनली आपण पट्टाई आई देवीच्या मंदिराच्या इथे पोहोचलोय. बघू शकता माझ्या मागे मंदिर. मित्रांनो, आम्ही काही देवीच्या मंदिरात नाही गेलो, कारण की हा बघा डॉन कसा बघतोय आपल्याला, आणि खाली तर पूर्ण त्यांची फौज आहे, तिथे बघू शकता तुम्ही. तिथे पण खरं तर जायचं होतं, पण एवढी माकडे हिंमतच नाही झाली, कारण की सकाळीच एकाची बॅग घेऊन माकडे गेलेले, त्याच्यामुळे आता आपण रिस्क नाही घेऊ शकत, कारण की कॅमेऱ्याची बॅग आहे त्यात, त्याच्यामुळे आता तो जर एकटा जरी अंगावर आला ना तर ते पण येतील, त्याच्यामुळे आपण रिस्क नाही घेत. आपण रिटर्न येताना मंदिरात जाऊ देवीच्या. आता सध्या वरचा माथा फिरू, कारण की वरती देखील खूप फिरायला आहे. बघूयात आता किती टाइम लागतोय पूर्ण फिरायला.
किल्ला चढत असताना आपल्याला पहिलं पठार लागतं. या पठारावर आपल्याला तीन घुमट असणारा भव्य असा अंबरखाना दिसतो. या अंबरखान्याच्या पुढच्या बाजूस शिवस्मारक बांधलेलं आहे. येथे येऊन नतमस्तक झाल्यावर आपल्या अंगात एक वेगळीच ऊर्जा येते.
तर मित्रांनो, आता आपण अंबरखान्याच्या इथं पोचलेलो आहे आणि अंबरखान्याच्या पुढेच आपले छत्रपती श्री शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. अतिशय सुंदर वाटतंय. तर मित्रांनो, खूप प्रशस्त असा अंबरखाना आहे. हा बघितला ना का सेम पन्हाळ्यावर जसा अंबरखाना आहे ना त्याचीच आठवण येते. तर आतमध्ये जाऊन बघूयात आपण कसं आहे. चल.
तर मित्रांनो, इथे अंबरखान्यात ना जे शिवाजी महाराजांच्या आयुष्यात वेगवेगळे प्रसंग घडलेले ना त्याचे चित्र रेखाटलेले आहे, तर तुम्हाला दाखवतो. हा जो पहिला आहे तो शिवाजी महाराजांचा जन्म झालेला ना त्याचं वर्णन आहे. ये पुढे. आणि हा आहे तो शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची जेव्हा शपथ घेतलेली त्याचा आहे. आणि शिवाजी महाराजांनी जेव्हा पहिली स्वारी केलेली तोरणावर त्याचं हे वर्णन आहे. आणि हे जे बघाल ते आपले पुरंदरला मुरारबाजी जे शर्तीने लढलेले ना त्याचं वर्णन आहे. आणि जी घोडखिंडीची लढाई झालेली त्याचं हे वर्णन येते. आणि शिवाजी महाराजांची जी पेटाऱ्यातून आग्राहून सुटका झालेली त्याचं वर्णन येते. आणि लाल महालात जाऊन शाहिस्ता खानाची बोटं छाटलेली त्याचं वर्णन येते फायनली. मित्रांनो, हे सगळं बघून झालं ना की इथे मेन आतमध्ये भागात ना राजांचं सिंहासन वसवलेलं आहे आणि बाजूला सगळी प्रजा, त्यांचे सरदार आणि इकडे इंग्रज अधिकारी पण दाखवलेले आहेत राजांना मुजरा करताना. अतिशय सुंदर देखावा आहे. इथे खूप आवाज घुमतोय, माहीत नाही नीट येतोय का नाही. किती मोठा अंबरखाना आहे. हा एक भाग आहे अंबरखान्याचा, हा एक भाग आहे, तो एक भाग आहे. वरती पण बघू शकतात ती, हा एक घुमट आहे, तो एक आहे आणि तिकडे पण एक आहे. इकडे पण अंबरखान्याला एक दरवाजा आहे. अतिशय सुंदर वास्तू आहे आणि आतमध्ये थंडावा पण इतका आहे ना. आता ठीक आहे, इथे एवढी काय ऊन नाही लागत आहे, पण थोडं आतमध्ये आलो ना तर एकदम थंड थंड वाटतं आणि पाय पण असे थोडे गारटल्यासारखे झालेत, मस्त वाटतं एकदम. तर अंबरखान्याच्याच मागून आपण आलो आहे आणि इथून आपल्याला शिवकालीन हत्ती हौदकडे जाणारा रस्ता दिसतोय, तर तिकडे जाऊयात आता आपण.
मित्रांनो हत्ती आहोत खरंच हत्तीसारखाच आहे, पण किती मोठा हौद आहे, एकदम खूप मोठा टाके आहे.
पट्टा किल्ल्याच्या माथ्यावर पोचल्यावर आपल्याला मोठं पठार लागतं आणि याचबरोबर आपल्याला कोकणात उतरणारा कोकणकडा तसेच अनेक छोटे मोठे किल्ले पाहायला भेटतात आणि गडमाथ्यावर आपल्याला असंख्य पाण्याचे टाके देखील दिसतात.
मित्रांनो इथे ना मोस्टली असे कड्याचे पॉईंट किंवा टॉपमोस्ट पॉईंट आहेत ना, त्याच्यावर असं छत्र्या बसवलेल्या आहेत. तर जास्त उन्हात आलो ना आपण तरी आपल्याला ऊन नाही लागणार इथे. मित्रांनो जसा हरिश्चंद्रगडचा कोकण कडा आहे ना तसा पट्ट्याला देखील आहे. बघा तुम्ही, बघा आता पूर्ण अशी धार उतरते आणि त्या तिथून तर पूर्ण ह्या इथपर्यंत आहे बघा. खतरनाक व्ह्यू आहे इथून एकदम. आणि आम्ही ना ते एकदम तिथे जो हाताला दिसतो ना त्याच्या थोड्या तिथे आहे ना, तिथे आम्ही नाश्ता करायला थांबलेलो. एकदम भारी व्ह्यू एकदम, म्हणजे वाटलं नव्हतं एवढा मोठा याचं पठार आहे, खतरनाक आहे एकदम. या टोकापासून तर त्या टोकापर्यंत नजर पण नाही जात, इतकं विस्तृत आहे. सुंदर, खूप प्रशस्त अशी गुफा लागली आम्हाला. त्याच कड्याच्या अपोजिट साईडून आलो ना आपण चालत पुढे, ही गुफा लागते. इथे देखील आपण राहू शकतो. 40 ते 50 माणसं आरामात आतमध्ये राहू शकतात, एवढी आहे. एकदम आम्ही टॉपवर आलो ना मगाशी तर थोडं ऊन जाणवलं, जो कडा आहे तिकडून तिथे. पण आता ह्या साईडून चालतोय ना तर जरा बरं वाटतंय, ऊन पडतच नाही आमच्यावर तर. आणि खरंच म्हणजे आता आम्ही सकाळी गेलो बितनगडला ना, तिथे एवढं काय नाही वाटलं, कारण की 2 तासात ऑलमोस्ट आमचा पूर्ण किल्ला फिरून झाला. पण इथे आलो आहे ना आम्ही, किल्ला संपताच संपत नाही, म्हणजे एक टोक या कोपऱ्याला एक फार लांब असं आहे.
आणि खरंच खूप भारी वाटतंय, कारण की आपले श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला आहे. तर कारण की अगदी असे मोजकेच किल्ले असतात की बाबा ज्याची इतिहासात नोंद असते की महाराज आपले इथे येऊन गेले, इथे महाराज एवढे दिवस होते वगैरे, त्यापैकीच हा एक किल्ला आहे. त्याच्यामुळे खूप भारी वाटतंय. खूप वर्षे इकडे यायचं होतं, शेवटी आज अचानक आलो इकडे, भारी वाटतंय. मित्रांनो, ती पहिली गुफा बघून आलो ना की इथे दुसरी गुफा लागते आपल्याला, आणि ती प्रशस्त आहे. आणि ती तरी आतमध्ये होती खोलीत, पण ही तर डायरेक्ट ओपनच आहे आणि ही त्याच्याहून मोठी आहे. हा बघा इकडे देखील आहे, खतरनाक आहे, खतरनाक.
तोड नाही.
बघू शकता, खूप मोठी आहे खूप.
इथे माणसं राहून गेली.
आणि मे बी आता मी बघतो ना ते इथे पण बघा, इथे काहीतरी कोरलेलं आहे, तिथे तिथे इथे पण आहे. मे बी पहिल्याच्या काळी इथे पार्टिशन वगैरे असेल, कारण की तिथे बघा खाली पण आपल्याला दिसतंय, इथे बघू शकता खाली आपल्याला कोरलेलं दिसते आणि सरळी, त्याच्यामुळे मे बी इथे पार्टिशन वगैरे असू शकते. ते बघा, तिथे पण सेम आहे, मस्त आहे एकदम. मित्रांनो, ही गुफा बघितली ना आपण, ती जितकी सुंदर आहे ना तितकीच ही जागा पण सुंदर आहे, पण तेवढीच रिस्की पण आहे. आता आपण पटकन नकळत असं जायला लागलो ना तर यात पडण्याची खूप शक्यता आहे. मे बी हे धान्य ठेवण्यासाठी याचा यूज होत असेल पूर्वीच्या काळी. आणि एक आणि हा दोन कंपार्टमेंट आहे त्याचे. मित्रांनो, जी किल्ल्यावर 12 टाके सलग तिथे पोहोचलो आता आम्ही. पहिला टाका, दुसरा, तिसरा आणि अजून बरेच आहेत पुढे, तर बघूयात एक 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 करून. मित्रांनो, हे 12 पाण्याचे टाके आहेत ना, तिथून तेच आपण बघतोय. आणि इथे आपल्याला आहे बघा खाली पण एक पाण्याचा टाका दिसतोय, मागे आपला औंध किल्ला दिसतोय आणि ती अशी आहे बघा इथे पूर्ण अशी तटबंदी दिसते आपल्याला पसरलेली.
भारी वाटतं एकदम. मित्रांनो, किल्ला आपला ऑलमोस्ट फिरून झाला आहे. फक्त बाकीचे आता ती तिकडची तटबंदी होती ती काय आपण बघायला नाही गेलो, आणि इकडे ते बांध आहेत ते पण आपण बघायला नाही गेलो, पण बाकी आपण ऑलमोस्ट बघितलं आहे. फक्त पट्टा आईचं दर्शन घ्यायचं बाकी आहे, तर ते आपण घेऊ जाताना. आणि किल्ल्यावर इतकी पाण्याची टाकी आहेत की त्याच्यावरून आपल्याला दिसून येते की पूर्वीच्या काळी इथे किती राबता असेल, म्हणजे एवढी पाण्याची सोय करून ठेवलेली. तर आता आपण थेट मंदिरात जाऊ आणि आईचं दर्शन घेऊ. फायनली आपण देवीच्या मंदिराच्या इथे पोचलो आहे. मगाशी माकडांमुळे गेलो नव्हतो, पण आता एक पण माकड नाही. सो आपण आरामात देवीचं दर्शन घेऊ शकतो. तुम्हाला दाखवतो देवीचं मंदिर कसं आहे. बघा. इथे बांधलेले जाताना येणार. सुंदर देवीची मूर्ती आहे, एकदम छान वाटतं इथे पण. तर मित्रांनो, आता आपला पूर्ण किल्ला बघून झालेला आहे आणि आता आपण ही व्हिडिओ इथेच थांबवणार आहोत. तर तुम्ही देखील या पट्टा किल्ल्याला भेट द्या. अतिशय सुंदर किल्ला आहे आणि आपल्या शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की भेट द्या याला. पावसाळ्यात तर इथे खूप सुंदर वातावरण असतं, पण आम्हाला मोस्टली धुकं वगैरे बघायचं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही आलो, कारण की इथून व्ह्यू पण तेवढाच चांगला दिसतो. या भागातला सर्वात मोठा किल्ला असेल ना तर तो पट्टाच आहे, कारण की याचा पठार इतकं मोठं आहे ना की खतरनाक, तुमचे अक्षरशः पूर्ण फिरताना पाय भरून येतील. त्यामुळे तुम्ही या आणि वेळ काढून या आणि बघा नक्की, खरंच खूप सुंदर आहे. तर चला ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोवर मित्रांनो जय शिवराय.